आपल्यासमोर एक कविता सादर करतो. नाव आहे नकुशी. ही रचना अभंगाच्या अंगाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. थोडी प्रस्तावना अशी, खानदेश विभागात तिसऱ्या मुलीचं नाव नकुशी ठेवलं जातं अशी परंपरा आहे. त्या अनुषंगाने इथे भाष्य करण्यात आलेलं आहे. नकुशी. प्रसूत वेदना ईश्वर दिसला, जन्मासी घातला जन्म नवा. प्रसूत वेदना ईश्वर दिसला, जन्मासी घातला जन्म नवा. पाऊल इवले ओंजळीत घ्यावे, हृदयी धरावे कन्यारत्न. पाऊल इवले ओंजळीत घ्यावे, हृदयी धरावे कन्यारत्न. ममता मातेची वसते उराशी, तिजला नकुशी म्हणू नये. ममता मातेची वसते उराशी, तिजला नकुशी म्हणू नये. हस्ती रांगती आनंद पेरती, हस्ती रांगती आनंद पेरती, पैंजणे वाजती ऋणझुण. हस्ती रांगती आनंद पेरती, पैंजणे वाजती ऋणझुण. मैत्रिणींचा लळा चिमण्यांची शाळा, मैत्रिणींचा लळा चिमण्यांची शाळा, हास्यरूपी मळा अंगणात. मैत्रिणींचा लळा चिमण्यांची शाळा, हास्यरूपी मळा अंगणात. यौवनात येते सालस वागते, यौवनात येते सालस वागते, वृक्षवेली होते चिमुरडी. यौवनात येते सालस वागते, वृक्षवेली होते चिमुरडी. मैदाने मारुनी रण गाजविती, जनाशी जिंकती दुर्गा रूप. मैदाने मारुनी रण गाजविती, जनांशी जिंकती दुर्गा रूप. ती मुलगी आणखीन काय काय करू शकते बघा. घेऊनी भरारी आकाश गरजवे, कुटुंबा वाढवे अभिमान. घेऊनी भरारी आकाश गरजवे, कुटुंबा वाढवे अभिमान. कर्तव्याचे भान करी उजवण, जड झाले मन सकलांचे. कर्तव्याचे भान करी उजवण, जड झाले मन सकलांचे.
सासरी नांदत पित्याशी जपत नेहमीची फेडीत मातृऋण. सासरी नांदत पित्याशी जपत नेहमीची फेडीत मातृऋण. आणि शेवटी, हवीशी म्हणावे गुणी बालिकेला, हवीशी म्हणावे गुणी बालिकेला, नकुशी नावाला तिलांजली. हवीशी म्हणावे गुणी बालिकेला, नकुशी नावाला तिलांजली. धन्यवाद.